फी भरली नसल्याच्या कारणावरून विद्यार्थ्यांना परीक्षेपासून रोखल्याप्रकरणी आपली मान्यता का काढून घेऊ नये अशी नोटीस हिंदुस्थानी कॉन्व्हेंट चर्च हायस्कूलला बजावण्यात येणार असल्याची माहिती मनपा प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर यांनी दिली आहे. या नोटिसीत शिक्षण हक्क कायद्यानुसार दोन दिवसात खुलासा करण्याचा आदेश देण्यात आलाय. दरम्यान विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याचं सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे उपलब्ध आहे असं शाळा व्यवस्थापनानं म्हटलंय. सदर शाळेने लहान मुलांना अपमानास्पद वागणूक दिल्याच्या विरुद्ध बाल हक्क आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं भारतीय विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू न देता विद्यार्थी व पालकांना मानसिक त्रास दिल्याप्रकरणी संबंधित हायस्कूलवर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने एका निवेदनाद्वारे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडे केले. या प्रसंगी आदित्य म्हस्के, रजनी गायकवाड आदी उपस्थित होते. पोलिसांनी पालक व विद्यार्थी यांना घरी न सोडता पोलीस ठाण्यात आणलं हे चुकीचं असून या प्रकरणी चौकशी समिती नियुक्त केली, याचा अहवाल आल्यानंतर योग्य कारवाई करण्यात येईल असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.